नमस्कार भावांनो, महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर यांच्या नियोजनात पळणारा मिलिंद शेठ पाटील कोहोजगाव मुंबई यांचा भुंगा शेठ तसेच अजय शेठ जाधव कलेढोण व विठ्ठल नाना बुधकर यांचा तेजाभाई या दोघांबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की भुंगाडॉन आणि तेजाभाई कोणत्या मैदानात दिसेल आणि पैरा कोणासोबत असू शकतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आपल्याला भुंगाडॉन मागे कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसला होता, तिथे सेमीला थोडक्यात हार झाली होती. आणि तेजाभाई त्याच्या आदल्या मैदानात दिसला होता, तिथे दोन नंबरचा मानकरी झाला होता तेजाभाई. तर भावांनो, आत्ता कोणत्या मैदानात, तर मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या जे मैदान आहे वार मंगळवार दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. हे मैदान मित्रांनो आगळं वेगळंच आहे, कारण की येथे प्रथम क्रमांकाला नेकलेस आहे, द्वितीय क्रमांकाला चेन, तृतीय क्रमांकाला देखील चेन, म्हणजे सप्तम क्रमांकापर्यंत सोन्याच्या स्वरूपातच हे बक्षीस आहेत. त्यामुळे हे मैदान आगळं वेगळंच समजावं लागेल, कारण की नेकलेसपासून ते शेवटचं कानातली फुलं अशी बक्षिसं सोन्या सोन्याच्या स्वरूपात आहे. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होत आहे. तर भावांनो, हे जे उद्या मैदान होत आहे मौजे विसापूर दिनांक सहा पाच रोजी, इथे भुंगाडॉन देखील पलताना दिसणार आहे आणि तेजाभाई देखील पलताना दिसणार आहे. भुंगाडॉनचं हे उद्याचं तीन फेरीचं उद्याचं मैदान आहे. त्यानंतर भुंगाडॉन मुंबईमध्ये दाखल होणार आहे. उद्याचं एकच मैदान फक्त भुंगाडॉन तीन फेरीचं पळणार आहे. नंतर संध्याकाळी मला वाटते उद्याच किंवा परवा भुंगाडॉन मुंबईमध्ये दाखल होईल बिंजोडसाठी. तर पैरे कोणासोबत, तर मला मिळालेल्या माहितीनुसार घरचाच साज पळताना दिसणार आहे. जी इच्छा होती सर्वांची, जेवढे विठ्ठल नाना प्रेमी आहेत महाराष्ट्रातील, सर्वजण म्हणत होते की घरचा साज एकदा पळावा, म्हणजेच काय भुंगाडॉन आणि तेजाबाई. म्हणजेच ही उद्या गाडी आपल्याला बहुतेक माझ्या अंदाजानुसार भुंगाडॉन आणि तेजाबाई मौजे विसापूर मैदानात उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. मी शंभर टक्के नाही बोलत, पण माझ्या मनाला वाटतंय हीच जोडी उद्या आपल्याला दिसणार आहे, तेजाभाई आणि भुंगाडॉन. भावांनो, खूप वेगळंच आहे मैदान हे. प्रथम क्रमांक बारा ग्रॅमचं नेकलेस, द्वितीय क्रमांक एक तोळ्याची चैन, तृतीय क्रमांक साडेसात ग्रॅमची चैन, अशी सोन्याच्या स्वरूपात बक्षिसं चांगली वाटतात. ही आगलीच वेगळी, कारण रोज आपण रक्कम स्वरूपात बक्षिसं बघतो, पण हे आगळं वेगळं मैदान बघायला थोडी मजाच येणार आहे. उद्या ओपनचं मैदान आहे, तर भेटूया उद्याच्या मैदानात. धन्यवाद भावांनो.